माझ्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील सर्व माझ्या मायबाप जनतेने, सर्वच शेतकरी बांधव असो, सर्व आमचे महाविकास आघाडीचे नेते मंडळी असो, सर्वच आमचा तरुण वर्ग असो, यांच्या श्रेयामुळं आज मला त्या ठिकाणी विजयशील प्राप्त झाली. आणि ती प्राप्त झाल्यानंतर आपण देवदेवतांचे आशीर्वाद घेतले पाहिजे, देवदेवतांसमोर नतमस्तक झालं पाहिजे. या हेतूने आज मी शेख मोहम्मद महाराजांचा दर्शन घेतलं आणि महाराजांना, बाबांना प्रार्थना केली की येणाऱ्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघातील अनेक प्रलंबित प्रश्न आहे, ते प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची या ठिकाणी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला गरज आहे. त्यामुळे आज या ठिकाणी बाबांसमोर नतमस्तक झालं आणि मला निश्चित खात्री आहे हे सर्व प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी परमेश्वर मला ताकद देईल. shrigond मतदारसंघामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, मी ज्यावेळेस जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून फिरलो त्यावेळेस माझ्या समोर एक लक्षात आलं, बऱ्याच वेळा पाणी आहे पण शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही. पाण्याचा प्रश्न shrigond तालुक्यात महत्त्वाचा आहे आणि त्याबरोबरीने एक बेरोजगारीचा प्रश्न, पण सगळ्यात प्रामुख्याने मुख्य प्रश्न येतो पाण्याचा प्रश्न. तो प्रश्न निश्चित आपण येणाऱ्या 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांचं समाधान होईल अशा पद्धतीने तो प्रश्न सोडू. बेरोजगारीच्या बाबतीत सुद्धा माझा तो अजेंडा आहे, प्रत्येक तालुक्यात MIDC झाली पाहिजे. तो अजेंडा सुद्धा आपण व्यवस्थितरित्या प्रत्येक ठिकाणी औद्योगिकरण वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. काल ज्यावेळेस लीड होतं त्याच वेळेस पवार साहेबांचा फोन आला, पवार साहेबांनी शुभेच्छा दिल्या. व्हिजन सगळ्यात महत्त्वाचं आता सुद्धा ज्वलंत प्रश्न येतो माझ्या शेतकऱ्यांसमोर, कांद्याची निर्यात बंदी उठली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या दुधाला बाजारभाव मिळाला पाहिजे. त्यामुळे आचारसंहिता उठल्यानंतर मी शेतकऱ्यांच्या कांद्याची निर्यात बंदीबाबत आणि दुधाच्या दरवाढीबाबत एक आंदोलन त्या ठिकाणी करणार आहे. कसं असतं, राजकारणामध्ये काही सस्पेन्स असतात, काही सिक्रेट असतात, त्यामुळं त्या गोष्टी मी सांगू शकत नाही. पण त्यांचं मीडियाद्वारे आपण ज्यावेळेस सगळ्यांचं आभार मानले त्यावेळेस त्यांचे सुद्धा आभार मानणे हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे मी त्यांचे सुद्धा आभार मानले. जिल्हा विभाजन तर झालं पाहिजे, जिल्हा विभाजन झालं तर आपल्या भागाला अजून अधिक विकासाची चालना मिळेल. या shrigond तालुक्यातच नव्हे पण या नगर जिल्ह्यामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये सर्वच्या सर्व काय सर्वच्या सर्व महाविकास आघाडीचे आमदार या जिल्ह्यामध्ये निवडून येण्यासाठी मी माझ्या प्रयत्नाची पराकाष्ठा करणार आहे. पण आज मी माझ्या या जनतेला राजा समजतो आणि मी त्यांचा एक सेवक आहे. मी ज्यावेळेस मी सेवक समजणार आहे त्यावेळेस त्यांची प्रामाणिक मी सेवाच करण्याचं काम करणार आहे.
ओके.